ओव्हरऑल सिस्टीम असणार आहे, जो की रिमोट कंट्रोलने ऑपरेट होईल. फुल्ली ऑटोनॉमस सिस्टीम असणार आहे. जेव्हा तुम्ही GPS location यामध्ये घाला, तुमची फील्डची लोकेशन देईल, ते स्वतः स्वतः ट्रॅक करेल तुमची ती रूट्स आणि ते ऑपरेट होईल.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव सचिन आहे आणि ऑल अबाउट ॲग्रिकल्चरच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जे तुम्ही हे मशीन बघता, तर ही एक नवीन आणि बॅटरी ऑपरेटेड आधुनिक सोल्युशन आहे, जो शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न, स्प्रेइंगचे प्रश्न, अशा प्रकारचे विविध प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतील. तर आज या प्रोडक्टची आपल्याला माहिती देणार आहेत आदित्य सर. तर नमस्कार सर, तुमच्या कंपनी आणि तुमच्याबद्दल कृपया थोडी या प्रॉडक्टबद्दल सगळी माहिती सर आमच्या दर्शकांना द्या.
हो, फर्स्ट ऑफ ऑल हे आमची कंपनीचं नाव ॲग्मो रोबोटिक्स आहे. हे पुण्यामध्ये भोसरी हे सर लोकेटेड आहे. इलेक्ट्रॉनिक सदन म्हणून आहे. हे आमचा एक बेसिकली स्टार्टअप आहे, जो 2 वर्षापूर्वी अगोदर सुरुवात झालेली होती. हे आम्ही पहिल्यांदा पुढच्या वर्षी हा प्रोडक्ट आम्ही लॉन्च करत आहे. त्याचं आम्ही नाव जेन वन म्हणून ठेवलेलं आहे. ॲग्मो रोबोटिक्स हा पहिलाच आमचा लॉन्चिंग प्रोडक्ट असणार आहे. परत हा बॅटरी ऑपरेटेड सिस्टीम आहे. स्प्रेइंगसाठी आम्ही ऑपरेट केलेला आहे. ESS system जसं आपल्या ट्रॅक्टरला जोडली जाते तसंच असणार आहे. ओव्हरऑल सिस्टीम असणार आहे, जो की रिमोट कंट्रोलने ऑपरेट होईल. फुल्ली ऑटोनॉमस सिस्टीम असणार आहे. जेव्हा तुम्ही GPS location यामध्ये घाला, तुमची फील्डची लोकेशन देईल, ते स्वतः स्वतः ट्रॅक करेल तुमची ती रूट्स आणि ते ऑपरेट होईल.
नक्की सर, खूप चांगली आणि आधुनिक मशीन आहे. सर, याच्या बॅटरीबद्दल बोलायचं झालं तर बॅटरी बॅकअप आणि बॅटरी किती किलोवॅटची मिळेल सर आपल्याला?
सो बॅटरी किलो ही 5 किलो वॅट्समध्ये बॅटरी आहे. बॅटरी बॅकअप हे 8 तासाचं आहे याचं. बॅटरी लाईफ सायकल जर तुम्ही म्हणत आहे तर 5 ते 6 वर्षापर्यंत जाता येईल.
5 ते 6. आणि सिंगल चार्जमध्ये आपण किती एकर किंवा कोणते कोणते पिकांमध्ये फवारणी करू शकतो सर?
हे सिंगल चार्जमध्ये तुम्ही म्हटलं तर 3 एकरमध्ये जाऊ शकता. कंटिन्यू 3 एकरमध्ये हे कंटिन्यू होते, कारण का ह्याला रिफिल करावं लागतं. हे 200 लिटरची टाकी आहे. आणि पीक जर म्हटलं तर आम्ही ग्रेप्स फील्डसाठी, पोमोग्रॅनेट फील्डसाठी, बनाना फील्ड यासाठी आम्ही बनवत आहोत.
मँगोसाठी पण मे बी.
मँगोसाठी पण मे बी होतो.
सर, या मशीनीचं जसं लाईट वगैरे दिसतात तर डे नाईट ऑटोमॅटिकली चालू शकणार?
हो, राईट. त्यासाठीच आम्ही हेडलाईट्स पण दिलेले आहे तिथं. हॉर्न्स पण आम्ही आता ह्यामध्ये माउंटिंग करत आहे. जर पुढं काहीतरी ऑब्स्टॅकल डिटेक्शन आलं तर ते कॅमेरा पण आहे तिथं. ते रिमोटमध्ये तुम्ही इथे जेव्हा अटॅच करशील, इथं जेव्हा हे फोन तुम्हाला इथं कनेक्टेड असणार आहे USB through, तो इथं अटॅच करशील तेव्हा ते तुम्हाला कॅमेरामध्येही दिसेल.
ओके सर, ह्या मशीनीचा उपयोग आपण फक्त स्प्रेइंगसाठी करू शकतो की या व्यतिरिक्त दुसरे काही फार्म इक्विपमेंट आपण अटॅच करून याचा काही दुसरा उपयोग पण करू शकतो?
हो, दुसरा पण उपयोग होतो यात. म्हणजे त्यासाठीच आम्ही इथे इम्प्लिमेंटिंगसाठी माउंटिंग होल्स दिलेले आहेत. जेव्हा तुम्ही हे स्प्रेचं माउंट काढशीला तर हे काढून तुम्ही ग्रास कटिंगसाठी पण वापरू शकता, इथे इम्प्लिमेंट करू शकता. परत तुम्हाला विडिंगसाठी वापरायचं असेल तर तेही वापरू शकता. तर खालच्या क्रॉपसाठी लाईक सोयाबीन, ओनियन्स त्यांचे पण असेल तुमचे, त्यासाठी पण तुम्ही उलटं करून ते माउंट करू शकता. प्लस जर तुम्हाला मटेरियल हँडलिंग पण करायची असेल तर हे 200 किलोपर्यंत हे जर त्याची रेंज आहे, म्हणजे हे जाऊ शकतं, तेवढं वजन उचलू शकतं हे. प्लस हे चढही चढू शकतं ते 200 किलो वजन ठेवून.
ठीक आहे सर, याच्या टायर्स बद्दल सांगायचं झालं तर याच्या टायर्स तुम्हाला कोणते कोणते किंवा काय काय मिळणार सर टायर्समध्ये?
याचे टायर्समध्ये म्हणलं तर आम्ही हे जरासं टायर्स मोठे केलेले आहेत ओव्हरऑल. त्यामध्ये सस्पेन्शन व्हील्स असणार आहेत, व्हील हब मोटर वापरलेले आहे, स्टिअरिंग हब मोटर वापरलेले आहेत. त्यामुळे स्टिअर करण्यामध्ये काही ऑटो म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, टर्न करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, स्किड करत नाही. मेन म्हणजे आपल्या फार्ममध्ये खडकी असतात ना, मग ते स्किड होतं, स्लिप होतं जरा हो, मग त्यामुळे टर्न करण्यामध्ये जरा प्रॉब्लेम येतो. मग आम्ही असेच त्यामध्ये मोटर्स वापरलेले आहेत ज्यामध्ये की खडकींमध्ये किंवा मडमध्ये काही इश्यू होणार नाही.
आणि सर, जसं आता टायर वगैरे बद्दल बोलणं झालं, याच्या कॅपॅसिटी बद्दल झालं, इम्प्लिमेंट झाले, सर याचं म्हणजे कधीपर्यंत लॉन्च होऊ शकतो किंवा शेतकऱ्यांना हे कधीपर्यंत मिळू शकतो सर?
आम्ही लवकरात लवकर ट्राय करत आहे शेतकऱ्यांकडे पोहोचायचा, पण आमचं लॉन्चिंग तर आम्ही पुढच्या वर्षी डेफिनेटली करायचं.
2026 मध्ये हा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होणार? हो, नक्कीच.
हो, नक्कीच.
सर, याच्याबद्दल अजून काही फीचर सांगायचं राहिलं, माझ्याकडून राहिलं असेल तर कोणते कोणते फीचर्स असतील असू शकतात सर?
त्याची अजून फीचर्स म्हणला तर याची स्प्रेइंग सिस्टीम खूप ॲडव्हान्स आहे. 9 फीटपर्यंत याची स्प्रेइंग सिस्टीम बनू शकते. स्प्रेअर आहे, 9 फीटपर्यंत याचे रेंज जातो ओव्हरऑल.
सर, तुमच्या या जो प्रॉडक्ट आहे त्याची सुरुवात कशी झाली आणि कुणाकडून झाली आणि कधीपासून तुम्ही याच्यामध्ये काम करता त्याच्याबद्दल थोडी माहिती देऊन द्या सर.
मी 3 वर्षापासून काम करतो याच्यावरती. पहिल्या वर्षी आम्ही मार्केट रिसर्च केला, त्यानंतर आयडेंटिफाय केला की प्रॉब्लेम्स कुठे आहेत, ग्रेप्सचे प्रॉब्लेम काय आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही हॉर्टिकल्चर स्पेससाठी त्याला सॉल्व्ह करू शकतो. ट्रॅक्टर चिखलामध्ये अडकतो, ट्रॅक्टर 2000 2000 किलोपर्यंत दाबतं हे स्प्रेअर अटॅच केल्यावरती. तर आम्ही 1/6 वेट करतोय आणि 1/3 पॉवर कॅपॅसिटी, म्हणजे 2x power to weight रेशोमध्ये light weight आणतोय.
सर, आतापर्यंत याची टेस्टिंग वगैरे कुठे मार्केटमध्ये झाली आहे किंवा अशा प्रकारचे?
मार्केटमध्ये आम्ही हे प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये आहे आणि नेक्स्ट इयरमध्ये आम्ही प्रॉडक्ट लॉन्च करतोय नवीन. याच्यामध्ये अपग्रेडेड व्हर्जन असेल जे ऑटोमॅटिकली चालेल GPSवरती. त्यानंतर आम्ही येतं testing National Research Centre for Grapes, त्यानंतर KVK Narayangaon म्हणजे जिकडे टेस्टिंग होतं, त्यानंतर सह्याद्री ॲग्रोफार्मचं आम्ही काम केलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला प्रॉब्लेम आयडेंटिफिकेशन समजलं, त्यानंतर तेव्हा ट्रेनिंग चालू शेतकऱ्यांची वगैरे असं.
म्हणजे शेतकऱ्यांचा अनुभव कसा होता या मशीनला बघून किंवा ज्यांना ज्यांना तुम्ही अनुभव दिला आतापर्यंत?
आम्ही टेस्टिंगमध्येच आहे अजून. अजून अजून आम्ही डायरेक्ट सेलिंगमध्ये नाही आहे.
नाही, सेलिंग पण जिथं तुम्ही टेस्टिंग केले तर तुमचे रिझल्ट सॅटिस्फॅक्टरी?
अजून टेस्टिंगमध्येच आहे.
टेस्टिंग.
ओके, ते रिझल्ट व्हॅलिडेशन आम्ही करतोय MPK राहुरीसोबत वगैरे आणि नॅशनल रिसर्च सेंटरसोबत. त्यामुळे अजून आम्ही प्रॉडक्ट लॉन्च विक्रीसाठी केला नाही आहे, डेव्हलपमेंटमध्ये.
ठीक आहे सर, नक्कीच खूप एक चांगली आणि आधुनिक मशीन आहे. सर, याच्या किमतीबद्दल तर सुमारास किती किंमत असू शकतो या मशीनची?
किंमत याची ऑलमोस्ट 5 to 7 लॅकपर्यंत जाऊ शकते.
5 to 7 lakhs with attachment?
With spraying attachment. आणि याच्यामध्ये आम्ही स्प्रेइंगमध्ये ट्रॅडिशनल स्प्रेयर आणि इलेक्ट्रॉनिक स्प्रेयर आणायचा पण प्रयत्न करतो इंटिग्रेट.
ठीक आहे सर, तर धन्यवाद आणि धन्यवाद अशा माहितीसाठी. नक्कीच शेतकऱ्यांसाठी खूप चांगली अशी मशीन आहे. तर तुम्हाला पण बघायचं असेल तर नक्कीच सर, तुमचं काही कॉन्टॅक्ट डिटेल्स किंवा काही माहिती घ्यायचं असेल तर कोणाला?
हो, इथं हे आमचे डिटेल्स आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट
डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार. तर धन्यवाद इतका व्हिडिओ बघण्यासाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनल ऑल अबाउट ॲग्रिकल्चरला सबस्क्राईब करा.